राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बंडखोरी करत अजित पवारांनी महायुतीत प्रवेश केलाय. हेच अजित पवार पुढे जाऊन सत्तेत सहभागी झाले आणि त्यांनी उपमुख्यमंत्री पदही मिळवलं. त्यानंतर अजित पवारांनी पुण्याच्या पालकमंत्री पदावर दावा केलाय. त्यामुळे भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्याकडे असलेलं पुण्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांना देण्यात आलं आणि तेव्हापासून सुरू झाली पुणे जिल्ह्यात दादागिरी. अर्थात हे आम्ही नाही तर भाजपचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्तेच म्हणतायत. नेमकं काय झालं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
पालकमंत्री अजित पवार यांनी जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपात भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची केवळ दहा टक्के निधीवर बोळवण केली आहे. यामुळे भाजपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. अजित पवार यांच्या विरोधात त्यांनी रणशिंग फुंकलं. अजित पवारांनी नियमबाह्य पद्धतीने मंजूर केलेली सुमारे आठशे कोटींची कामे रद्द करावीत, अन्यथा न्यायालयात दाद मागावी लागेल, असा इशाराच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
अजित पवार गट हा भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये सहभागी झाला. सहभागी झाल्यानंतर या ठिकाणी पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी माननीय अजितदादा पवार साहेबांना मिळाली, त्याबद्दल बी आम्हाला आनंद आहे. पण त्याच्यानंतर सात महिन्याचं इतिवृत्त आम्हाला मिळलं नाही आणि आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा तुमच्यासारख्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आम्हाला असं समजलं की पासष्ट ते सत्तर टक्के निधी हा अजित पवार गटासाठी ठेवलेला आहे आणि वीस टक्के निधी हा दादांनी स्वतः त्यांच्याकडे ठेवून दहा टक्के निधी फक्त आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. जशी त्यांना स्वतःला पुणे जिल्ह्याच्या विकासाची काळजी आहे तशी आम्हाला सुद्धा काळजी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या वाट्याचा निधी आम्हाला मिळाला पाहिजे. जर तो निधी आम्हाला मिळाला नाही तर आम्ही कोर्टात जाऊन या निधीवर कसा थांबवता येईल ह्याच्याबाबत विचार करत आहोत किंवा आमचे करणार आहोत की हा विषय दादांच्या कानावर घालणार आहोत की जर आपल्या कार्यकर्त्यांना निधी मिळाला नाही तर आपली संघटना वाढण्याकरता आपल्याला मर्यादा येईल पुणे जिल्ह्यात, त्याकरता आम्हाला आमच्या हक्काचा निधी मिळाला पाहिजे आणि आमच्या ग्रामीण भागातील प्रत्येक तालुक्याला न्याय मिळाला पाहिजे.
अजितदादा अन्याय करतात तुमच्यावर.
असं म्हणता येणार नाही, ती त्यांची चॅटर्जी आहे. ज्याला त्याला ज्याचा त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे. आम्हाला सुद्धा आमचा पक्ष पुणे जिल्ह्यात वाढवायचा अधिकार आहे, त्यामुळे आम्ही आमच्या म्हणण्यावर ठाम आहे.
दरम्यान अजित पवारांच्या सरकारमधील प्रवेशाने भाजप आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते कात्रीत सापडले आहेत. त्यातच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री पदही अजित पवारांकडे गेल्याने या कार्यकर्त्यांची गैरसोय झाली आहे. चंद्रकांत पाटील पालकमंत्री असताना त्यांनी जिल्हा नियोजन समितीच्या कामांमध्ये भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना प्राधान्य दिले होते. मात्र अजित पवार पालकमंत्री झाले आणि सगळं काही बदलून गेलं. यापूर्वी पुणे शहरातील माजी नगरसेवकांनीही आमची कामे होत नाही म्हणत अजित पवारांविरोधात नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर आता ग्रामीण भागातील भाजप आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते अजित पवारांच्या कार्यपद्धतीमुळे बेजार असल्याचं यातून पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.